कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले सचिन लोहाडे, अमित लोहाडे यांच्या मालकीचे सचिन वॉच हे घड्याळाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागडे घड्याळ, रोख रक्कम चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत अमित लोहाडे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की महागड्या किमतीचे घड्याळ, रोख रक्कम असा एकूण साठ ते सत्तर लाखांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. या घटनेने शहरासह तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत सीसीटीव्हीच्या आधारे चोरांचा शोध घेत आहे. कोपरगाव शहराच्या विविध उपनगरात धाडसी चोऱ्या, घरफोड्या होत आहे, परंतु शहराच्या मध्यवर्ती ठिकाणीच धाडसी चोरी झाल्याने चर्चेला उधाण आले असून आश्चर्य व्यक्त होत आहे. कारण सदर ठिकाणी मुख्य रस्त्यावर हे दुकान आहे. या दुकानाच्या आजूबाजूला सीसीटीव्ही लावण्यात आले आहे. पाच ते सहा चोरट्यांनी बिनधास्तपणे दुकानाच्या शटरला चादरीचा आडोसा करून तीन ते चार जणांनी शटर वाकवून दुकानात दोन जणांनी प्रवेश करत महागडे घड्याळ आणि रोख रक्कम चोरी करत पोबारा केला आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरट्यांना जेरबंद करण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे टाकले आहे. दरम्यान भाजपच्या प्रदेश सचिव माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी लोहाडे बंधूंची भेट घेऊन विचारपूस केली आणि जिल्हा पोलीस प्रमुखांशी भ्रमणध्वनीवरून चर्चा करत जलद गतीने तपास करण्याची आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे.
कोपरगावमध्ये पहाटे साडेतीनच्या दरम्यान सचिन वॉच हे दुकान फोडलं गेलं आणि इथे खूप किमती महागाची अशी घड्याळं लाखो रुपयाची चोरीला गेली आणि त्यामुळे इथे आता पोलीस अधिकारी आले, मी स्वतः एस पी साहेबांशी बोलले, परंतु मुळात ही घटनाच घडायला नको पाहिजे होती. हे याचा अर्थ हा चौकात घडलेली घटना आहे. दहशत इतकी वाढली की पोलिसांची एक जरबच राहिली नाही की काय, पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडते का काय, असं आजचं हे चित्र निर्माण झालेलं आहे. आणि व्यापारी वर्ग सगळा एक चिंतेत आहे की जर का चौकात एखादं दुकान असं लुटलं जात असेल, सगळ्यात माल काय आपण काढून घरात नेऊन ठेवू शकत नाही. निश्चित ही गोष्ट घडलेली अतिशय दुर्दैवी आहे आणि पोलीस यंत्रणेने सतर्क होऊन या तातडीने गस्त वाढवून या चोरी करणाऱ्या या सगळ्या आरोपींना तातडीने पकडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण आपण म्हणतो तसं म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतो, अशी जर का भीतीच नाही पहाटेच्या दरम्यान अशी दुकानं फोडली जात असेल तर याचा अर्थ कायदा सुव्यवस्थेमध्ये नक्कीच काहीतरी बिघाड आहे आणि त्रुटी काहीतरी आहे कामकाजामध्ये. कारण कुठेही धाक राहिलेला नाही की काय असं वाटतं. कुठे वेगवेगळ्या घटना घडतोय, आपण बघतोय आता अनेक घटना घडतायत.
ते अशा पद्धतीने जर घडत असते तर पोलीस यंत्रणेने सतर्क राहिलं पाहिजे. मी आत्ताच स्वतः ते पी एस आय साहेबांशी बोलले, एस पी साहेबांनाही सांगितलं की याच्यात आपण जातीने लक्ष द्या आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की मी एल सी बीची टीम पाठवली आणि C C T V check करून आरोपींना आम्ही तत्काळ शोध आम्ही घेऊ असं त्यांनी सांगितलं. पण मला असं वाटतं याच्यावर पोलीस यंत्रणेने गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे, तर व्यापारी वर्गात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, ते दूर होण्यास मदत होईल.